नमस्कार मैत्रिणी, मी अर्चना, Archana fashion World मराठीमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. चला तर आपण पाहूया. तर हा आपण ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे आणि ह्याची फिटिंग बघा. बरेचदा काय प्रॉब्लेम होतो की कधी कधी काय होतं की कधी पुढ पाठीमागचा भाग मोठा होतो किंवा कधी पुढचा भाग हा मोठा होतो. हे बघा, तर हा आपला जो आहे तो पुढचा जो आपला भाग आहे कटोरीचा तो मोठा झालेला आहे. मी स्वतःच हा मोठ क्रॉसपट्टी तर कमी घेतल्यामुळे हा मोठा घेतलेला आहे, कारण की आपल्याला व्हिडिओ करायचा होता. तर हे बघा, आता काय करायचं, जेवढं मोठा झालेला पुढचा भाग आहे त्याला हे बघा अशा प्रकारे थोडीशी शिलाई धरायची. हे बघा, आणि त्याला हे बघा अशा प्रकारे शिलाई आखून घ्यायची. हे बघा, आपण एवढं अंतर घेतलेलं आहे. अगोदर आपण बाही बसवाय घेतलेलंच असतं, टीप घेतलेलीच आहे, पण आणखी थोडीशी अंतराने हे बघा आपण शिलाई मारून घेतलेली आहे त्याला कापड धरून. तर हे बघा, आता बरोबर आपले भाग झाले. तर आता आपण फिटिंग करूया. अगोदर थोडीशी आपण रपटीप घ्यायची तो सुरुवातीला आणि त्याला आपण शिलाई घ्यायची करून. हे बघा, शिलाई आपण देऊन घ्यायची. आता आता बघा आपले दोन्ही भाग हे बरोबर येणार आहेत. तर हे बघा, आपले दोन्ही भाग बरोबर आलेले आहेत, पुढचा आणि पाठीमागचा. हे बघा, आता आपण दुसऱ्या बी बाजूला अशाच प्रकारे फिटिंग करून घेऊया. हे बघा, तर आता आपली ही बाजू दोन्ही बरोबर आलेले आहेत, कारण की मी क्रॉसपट्टीला इथं बरोबर धरलं होतं. मी तुम्हाला दाखवायसाठी दुसऱ्या बाजूला मी क्रॉसपट्टीला आपलं क्रॉसपट्टीला किंवा उंचीला खाली क्रॉसपट्टीला पकडताना किंवा पाठीमागचा भाग घ्यायचा झाला तर पाठीमागच्या भागाला पट्टी बसवताना आपलं कमी जास्त होतं, त्याच्यामुळे कमी जास्त आपला पुढचा पाठीमागचा भाग होऊ शकतो. तर हे बघा, अशा प्रकारे आपण याला शिलाई देऊन घ्यायची. फक्त काय करायचं, पुढचा भाग जर मोठा झाला तर पुढच्या भागाला बाहीपाशी शिलाई धरायची थोडीशी, पाठीमागचा भाग मोठा झाला तर पाठीमागच्या भागाला शिलाई द्यायची. तर हे बघा, आपण फिटिंग फिटिंग करून घेतलेली आहे. तर हे बघा, कुठं आपला पुढं को मोठा बारीक असं कुठं काही ब्लाऊज दिसत नाही. हे बघा, मी बाहेरच्या बाजूने पण तुम्हाला दाखवते. तर अशा टिप्ससाठी आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. हे बघा किती आपली छान फिटिंग, हे बघा आपले बरोबर आलेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.